आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी इंडियाचा भारत केला म्हणजे नक्की काय केलं? पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण झाली. ब्रिटिशांचे असणारे सर्व कायदे आजही या देशात सुरू होते. तीन हजार नऊशे कायदे रद्द करून भारतीय न्याय संहिता लागू करण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. दिल्लीमध्ये तिथल्या रस्त्याचं नाव राजपथ होतं, हे नामकरण त्यांनी कर्तव्यपथ असं केलं. त्या ठिकाणी सुभाषचंद्रांचं एक चांगला पुतळा त्या ठिकाणी उभा केला. दिल्लीत औरंगजेब हा रोड असं नाव होतं, ते गाडलं आणि त्या ठिकाणी आदरणीय अब्दुलजी कलाम यांचं नाव त्या रस्त्याला दिलं. हीच तर आहे मोदी मॅजिक.